दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अस्वली हर्ष येथे भव्य स्वागत समारंभ आयोजित करण्यात आला. शासकीय माध्यमिक आश्रमशाळा भिलमाळ येथील इयत्ता सातवीतील विद्यार्थी अमोल संतोष गोहिरे यांची राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांच्यासोबत भेट घेण्यासाठी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार समारंभात माजी आमदार काशीनाथ मेंगाळ यांच्या हस्ते आणि गावकऱ्यांच्या वतीने अमोलचे अभिनंदन करण्यात आले.
क्रीडा एक अभिमानाची गोष्ट. आपल्या एका कविता राऊत सारखी एक महिला आपल्या आपल्या त्र्यंबक तालुक्याची देश पातळीवर गेली, एक अभिमान आहे की जे माणसं आपल्या पुढे जाते. आणि म्हणून मला एकच विनंती करायची की आपण सगळ्या विद्यार्थ्याला शिकू. आमच्या मुख्याध्यापकाला सुद्धा आम्ही धन्यवाद देईन, हा पोरगा घडवला मध्ये जसं आईवडिलांचं योगदान आहे तसं शिक्षकांचं मोठं योगदान असतं, कारण शिक्षकांनी सुद्धा तयारी केलं असतं, त्याच्यासाठी मोठं योगदान असतं. कारण एखादी गोष्ट लगेच सहज मिळत नाही. आई वडिलांचं काम असतं जन्म देणं, सांभाळणं, परंतु एक पिढी घडवायचं काम जर कोणी करत असेल तर शाळेचे शिक्षक करतात, मुख्याध्यापक करतात, त्यांचे सर्व सहकारी करतात. त्यांचा मान सन्मान जर ठेवला तर भविष्यामध्ये त्याला सुद्धा एक.
गावात आदिवासी नृत्य सादर करून मिरवणूक देखील काढण्यात आली. या समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार काशीनाथ मेंगाळ, सभापती देवराम बसमे, समाधान सकाळे, सरपंच एकनाथ शीत आणि इतर मान्यवर उपस्थित होते. गावकऱ्यांनी आणि शिक्षकांनी या विशेष प्रसंगी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.